नमस्कार मित्रांनो, माढा मतदारसंघामधील सर्वसामान्य लोकांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या मनातील खासदार कोण आहे किंवा यापूर्वी खासदार होते त्यांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत किंवा भविष्यातील खासदारांनी काय करायला पाहिजे हे जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूजची टीम आज कातर खटाव नगरीमध्ये आलेली आहे. दादा राम राम.
राम राम राम.
आता सध्या लोकसभेचं वारं वाहत आहे, तुमच्याकडे कसं काय वातावरण आहे किंवा सर्वसामान्यांचं काय प्रश्न आहे?
सर्वसामान्यांचा प्रश्न म्हणजे आता सध्या पाण्याचाच प्रश्न, दुसरं काय रस्त्याचे जे कामं बऱ्यापैकी तशी झालीत. पाण्याचं
आता तुमच्या माण खटावचे जे आमदार आहेत त्यांना सोशल मीडियातनं किंवा प्रसिद्धी माध्यमातून बरेच जण जलनायक म्हणतात, तर त्या जलनायक साहेबांनी तुम्हाला काय मदत किंवा पाण्यासाठी काय केलं नाही का?
केलंय केलंय, पाणी आता सध्या चालू आहे कॅनलला. आता इथं बाजूला तुम्ही गेला तर कॅनल भरून चालू आहे आता.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट राहिली, माढा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार आहेत त्यांच्याकडून विकास कामं कशी काय चालू आहे ती?
खासदारांच्याकडून जी त्यांच्या शक्य होईल तेवढी केली, पण आमदारांच्यामुळे आमच्या भागातले आणि जिथं जे काय राहिले ते आता बऱ्यापैकी कामं चालू आहेत. त्यामुळे आता जी काय उर्वरित कामं असतील ती लवकरात लवकर पूर्ण करून पाणी लवकर मिळावे एवढंच.
ओके. दादा तुम्ही कुठून आलाय?
कातर खटाव.
काय तुमचे म्हणजे सध्याच्या जे माढ्याचं वातावरण आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचे काय प्रश्न आहेत?
काय शेतीच्या पाण्याचा प्रश्न आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तरी सुद्धा जवळजवळ 70% सॉल्व्ह झालेला आहे. मागल्या 10 वर्षात जी काही परिस्थिती होती त्याच्यापेक्षा आता चांगली परिस्थिती आहे.
ओके, म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ म्हणतात असं इथनं मागं जास्त साकार होतं, त्या इटापेक्षा बी मऊ काम आता चालू आहे.
नाही, त्यापेक्षाही चांगलं आहे. चालू आहे, चालू आहे.
तर लोकांना काय आवाहन कराल तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून, किंवा तुमचं समजा आता उदाहरणार्थ इलेक्शन बूथ आहे, मत द्यायचं झालं तर कोणाला दिलं पाहिजे?
काय जो आपली कामं करतोय, आता भाजपमधून सगळी कामं झालेली आहेत, पण त्यांना मतदान करावं असं माझं म्हणणं आहे आणि मोदीला पंतप्रधान पुन्हा करावं असं आमचं म्हणणं आहे.
पुन्हा एकदा करावं. ओके. आणि अजून हे जी आता तुम्ही बघताय शेतकऱ्यांच्या तरण्या पोरांची लग्न होत नाही किंवा अशा अनेक प्रश्न आहेत आपल्या समाज म्हणजे जातीवाचक बोलत नाही पूर्ण माढा मतदारसंघाविषयी, तर त्या पोरांना काय तुम्ही आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही, आता ह्याच्या पाठीमागं अशी परिस्थिती होती, पण आता इथून पुढे अशी परिस्थिती येणार नाही. मुलांना मुली मिळणार आणि शेती चांगली होणार.
म्हणजे मोदी सरकारमुळे विकास होणार, शेतीचा विकास झाला की त्या पोरांना मुली पण भेटणार.
होतोय. हो, मुली मिळणार मिळणार.
ओके, धन्यवाद दादा, तुमच्या नक्कीच भावना पोचवू. साहेब तुम्ही कुठून आलाय? नाही होय. नाही, त्यांचे परत घेऊ की थांबवा सर.
थांबवा.